श्री गजानन महाराज शेगावी नगरी प्रगटले म्हणजे अवतरले ते शके 1800 मध्ये माघ वैद्य सप्तमीला. भर दुपारच्या रखरखत्या उन्हात महाराष्ट्राला भक्तीची सावली देण्यासाठी शेगावी प्रगटली ती एक महान विभूती.
चल ग बाई, घरी जाऊया आपण.
हो हो, घरी वाट पाहत असतील. चल चल.
अरे केव्हाची वेळ झाली, चला जाऊ आपण जेवायला जायचं.
नाही
जेवण जावं लागेल तुला.
तुला बोलवलं नाही जेवण करायला?
अरे तू हा आला होता ना? नव्हता नाही आला. चल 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 चल.
अरे बंकटलाल, चल लवकर. अरे उशीर होतोय, तो देवीदास वाट बघत असेल आपली. चल चल लवकर.
हा हा, चल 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 चल.
बंकटा, अरे हा बघ विडा. अरे रे रे, कशा उष्ट्या पत्रावळीतून अन्न शोधून खातोय. अरे अरे त्याचा पाणी पिण्याचा तुंबा बघ, आणि ती त्याची चिली. कोण कोण असावा रे हा?
शेगावातला दिसत नाही हा. मी पण याला प्रथमच पाहतो आहे. पण मी काय म्हणतो, आता सज्जन देवीदासाच्या घरात इतक्या पंक्ती सुरू असताना त्यानं जर त्यांच्याकडं एक पात्र मागितलं असतं तर सज्जन देवीदासानं दिलंही असतं.
हो हो नक्कीच.
पण हा भिकारी पण वाटत नाही. अरे बघ, त्याच्या अंगावर कपडे देखील नाहीत, नुसता दिगंबर. पण तू काही म्हण दामोदरा, मला यांच्या चेहऱ्यावर एक तपोबल दिसत आहे.
बंकटा, मी काय म्हणतो, अरे आपण थोड्या वेळ इथेच थांबू, थोडं बघू हा काय करतो ते. अरे भागवतात भगवान व्यास म्हणतात, खरे साधू पिशापरी जगात फिरतात.
नको, वाट बघण्यात अर्थ नाही. तू ये लवकर, आपण बोलू त्यांच्याशी. भूक लागली असेल तर अन्नाची तरतूद करता येईल. दामोदरा, तू असं कर, तू त्वरित देवीदासाकडे जा आणि त्यांच्याकडनं एक पात्र घेऊन ये. जा, निघ लवकर.
हो हो. पाणी हवं का?
तुम्हाला गरज असेल तर आणून द्या. ब्रह्म जगतात ओतप्रोत भरले आहे ते. तुम्ही आम्ही ब्रह्मच. अन्न भक्षण केल्यानंतर देहाला पाणी लागतं, व्यवहार चतुरांना एवढंही कळू नये.
महाराज, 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 महाराज! अरे दामोदरा, ये लवकर.
अरे बंकटा, महाराज कुठे गेलेत?
अरे गेलेत ते. हा, अरे अरे ते बघ, घाणेरडं पाणी पितायत, डबक्यातलं पाणी पितायत.
अरे ते गढूळ पाणी मोकाट जनावर पितात.
बंकटा, मी तुला म्हटलं होतं ना की हे नक्कीच कोणीतरी एक योगीराज असतील. अरे एक महान विभूती अवतारित झाली आहे आपल्या शेगावात. आपले हे अहोभाग्य. अरे यांना नक्कीच नमस्कार करायला पाहिजे. चल चल नमस्कार करूया.
अरे थांब, अरे ते बघ आपल्याकडेच बघतायत. कदाचित त्यांना कळलं वाटतं की आपण त्यांच्याकडे येणार आहे. अरे ते निघाले, अरे ते वायूसारखे निघाले. अरे चल, अरे चल, त्यांना भेटलं पाहिजे. चल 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 दामोदरा, चल
चल चल चल.
क्षेत्रामध्ये जेथ गजानन देव प्रगटले. शके 1800चा माघ महिन्याचा वद्य सप्तमीचा धन्य दिवस तो. कोण जाणे कोठून आले, गण गण गणात मोते गाईले. गजानन नामे प्रसिद्ध झाले. महाराज महाराज महाराज.
अरे पोरांनो, अरे पोरांनो,
काय महाराज?
सकाळपासून आम्ही असे बसलो इथे या बंकटच्या घरात, एकदाही चिलीम ओढली नाही. हैराण झालो रे आम्ही. हा तंबाखू घ्या आणि चिलमेत भरा आमच्या.
अरे महाराज तर आपल्याला चिलीम भरायला सांगत आहे आणि आपल्याला चिलीम भरता येत नाही.
हे आता काय करायचं? मी असं करते की बंकट बाबालाच घेऊन येते.
हो ठीक आहे, ठीक आहे.
ए काय ग, विस्तवाशिवाय चिलीम पेटणार कशी? आणि इथे तर विस्तवच नाही, आता काय करायचं?
काय ग, काय झालं?
अहो बंकट बाबा, महाराजांना चिलीम ओढायची आहे. ते म्हणाले भरा चिलीम, पण बंकट बाबा, विस्तवाशिवाय चिलीम पेटणार कशी? आणि इथे तर विस्तवच नाही आणि एवढा दुपारी कुणाकडे विस्तव सुद्धा मिळणार नाही. चुली विझल्यास सर्वांच्या.
अगं आपल्या वेटातला जानकीराम सोनार ठाऊक आहे तुला?
हा हा बंकट बाबा, बंकट बाबा, मला माहिती आहे.
असं असं असं, मग असं करा, त्याच्याकडेच जा.
त्याला म्हणावं महाराजांना चिलीम ओढायची आहे, एक दोन निखारे देईल तो.
बंकट बाबा आम्ही जातो, असे जातो आणि असे येतो, चल ग.
हो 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 हो, अगं सांभाळून जा, धावत जाऊ नका बघा.
ओ बंकट बाबा, बंकट बाबा, तो जानकीराम सोनार लय कडूस माणूस आहे, त्याने विस्तव दिला नाही तर हो.
अरे देईल तो, सोनाराचं काम विस्तवाशिवाय होत नाही आणि एक दोन निखारे द्यायला त्याचं काही कमी होणार नाही आणि महाराजांना काही घबाळ लागत नाही.
ते खरं हो, पण समजा नाही दिला विस्तव तर मग कसं होणार महाराजांचं?
अगं महाराज आहेत ते महाराज, त्यांना कोणी नाही म्हणत नाही. जा खेळ हो बाळ.
बंकट बाबा, बंकट बाबा, तो जानकीराम सोनार विस्तव देत नाही म्हणाला.
असं
मी म्हणालो होतो बंकट बाबा, तो जानकीराम सोनार विस्तव देणार नाही म्हणून.
आणि मी पण खूप विनवण्या केल्या, म्हटलं महाराजांना विसव दे, भलं करते तुझं, महाराज आहेत ते. तर काय म्हणाला ठाऊक आहे?
काय म्हणाला?
म्हणाला अक्षय तृतीयाच्या दिवशी मी कोणाला विस्तव देत नाही, तो तुमचा गजानन पक्का चिलीम बहादूर आहे. उगाच लोक त्याला महाराज महाराज म्हणतात. गावात नागडा काय फिरतो, उश्या पतावळी काय खातो, गटारातलं पाणी काय पितो, त्याला जात न पात. तो महाराजांना का म्हणाला ठाऊक आहे? का म्हणाला बंकट बाबा ठाऊक आहे?
काय काय म्हणाला?
तो महाराजांना वेडा म्हणाला, वेडा.
मला असा राग आला ना.
अगं अगं तो जानकीरामच वेडा आहे, वेडा. विस्तवाला नाही म्हणतो, महाराजांना वेडा म्हणाला. गुरु गजानन, गुरु गजानन. अगं अगं त्याला महाराजांचं महात्म्य ठाऊक नाही.
ए बंकटा, ती चिलीम दे इकडे.
महाराज महाराज थोडं थांबा, मी आगपेटीची व्यवस्था करतो.
इतका वेळ नाही आम्हाला.
महाराज महाराज थोडं थांबावं, धीर धरावा, विनंती आहे आपल्याला.
नाही. ए पोरी, जा काडी आण पटकन.
पण महाराज.
पण नाही आणि बिन नाही. काडी आणली काय?
महाराज.
पुन्हा तेच. चल काडी ठेव आमच्या चिलमेवर. आणि हो, फक्त ठेव, घासू नकोस.
ठीक आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म
बंकटा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
मी स्वामी पाहिले ग, स्वामी पाहिले, मी स्वामी पाहिले ग स्वामी पाहिले. शेगावीच्या गजाननाचे, शेगावीच्या गजाननाचे रूप देखिले ग स्वामी पाहिले. मी स्वामी पाहिले ग स्वामी पाहिले. गण गण गणात बोते मंत्र हाच ओठी, गण गण गणात बोते मंत्र हाच ओठी. सिद्ध पुरुष लाभला शेगावाच्या साठी, चिलीम हाती ज्याच्या शरीर प्रगटले ग स्वामी पाहिले. मी स्वामी पाहिले ग स्वामी पाहिले. चारी दिशांना भ्रमंती पायी पडावा, सतत स्वैर भटकंती नाही विसावा. चारी दिशांना भ्रमंती पायी पडावा, सतत स्वैर भटकंती नाही विसावा. विरागी मनाने ते वस्त्र त्यागिले ग स्वामी पाहिले. मी स्वामी पाहिले ग स्वामी पाहिले. शेगावीच्या गजाननाचे रूप देखिले ग स्वामी पाहिले. मी स्वामी पाहिले ग स्वामी पाहिले.